चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय जनता पार्टीचे सदस्य नोंदणी अभियान कार्यशाळा हॉटेल सविता ग्रँड येथे संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे व उत्तर महाराष्ट्राचे सहसंयोजक डॉक्टर राधेश्याम बजोरिया यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. या अभियानात प्रत्येक बूथवर दोनशे सदस्य होण्यासाठी अठ्ठ्याऐंशी शून्य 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 वीस चोवीस या क्रमांकावर मिस कॉल करून शुभारंभ करण्यात आला. मालेगाव बाह्य, बागलाण व मालेगाव मध्य विधानसभा मिळून या अभियानाची कार्यशाळा घेण्यात आली. या प्रसंगी ज्येष्ठ नेते सुरेश निकम, जिल्हाध्यक्ष निलेश कचवे, प्रदेश सदस्य दादा जाधव, लकी गिल, भरत पोफळे, जिल्हा उपाध्यक्ष नंदू सोयगावकर, नाना मराठे, सरचिटणीस कमलेश निकम, धनंजय पवार, साहेबराव सोनवणे, पुष्पलता पाटील, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष सुरेखा भुसे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष मंगेश खैरनार, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष गजू देवरे, संजय भामरे, युवा मोर्चा अध्यक्ष योगेश देसले, ज्ञानेश्वर कदम, शंकर काळे, विशाल सावळे, डॉक्टर सुधाकर पाटील, समाधान भोईटे, गौरव कुलकर्णी, बाळा शेवाळे, बाळा सावकार आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.